नमस्कार, मी कल्याणी. मी विद्यार्थिनी प्रतिनिधी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा याची. आपलं ठरलं आहे की मागील आठवड्यात जे पण काही जे पण काही घटना होतात ते त्या त्यामधील इतिवृत्त आपण सादर करायचं. यावेळेस त्याची जिम्मेदारी माझ्याकडे होती आणि मी ते सादर करीत आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार. दिवाळीनंतर आमच्या शाळेला सुरुवात झाली. शाळेत येता येता काही मान्यवरांनी आम्हाला दिवाळी अंक पाठवले. आम्ही त्या दिवाळी अंकाचं स्वागत केलं. अशी झाली आमच्या शाळेची सुरुवात. त्यानंतर आमच्या परिपाठाला सुरुवात झाली. परिपाठामध्ये सर्वांनी महत्त्वाची भूमिका बजावली. आम्ही त्या पुस्तकाचं स्वागत केलं. मग आनंद सोहळ्या सोहळ्यात आम्ही the alchemist या पुस्तकाला सुरुवात केली. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार. आज आमचा क्लास सुरू सुरू झाला. क्लासमध्ये खूप मजा आली. क्लास झाला आणि आमचा परिपाठ सुरू झाला. आज पण परिपाठ खूप छान झाला. दुपारच्या आनंद सोहळ्यामध्ये the alchemist हा पुस्तक वाचायला सुरू होता. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार. आज मी आणि खुशी सोबत क्लासमध्ये आलो. सरांनी गणित खूप छान घेतले. क्लास सुटला, परिपाठ परिपाठ सुरू सुरू झाला. आज आज खूप छान परिपाठ झाला. ज माग मागच्या दिवसांपेक्षा पेक्षाही खूप छान झाला. दुपारच्या आनंद सोहळ्यामध्ये अजून मित्र आले, ती म्हणजे सायन्स स्टोरी असे तीन पुस्तकं, त्याचं पण आम्ही स्वागत केलं. अठ अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार वार गुरुवार. आज मी दुःखी होते, कारण आज महात्मा फुले यांची पुण्यतिथी. ज्या माणसांनी मुलींसाठी काम केलं आज त्यांची पुण्यतिथी. आम्ही त्यांची पुण्यतिथी अगदी छान केली. मला मला जेव्हा जेव्हा त्यांचा फोटो दिसतो तेव्हा माझं मस्तक त्यांच्या स त्यांच्या पुढे झुकतो आणि मा आमच्या मित्रमैत्रिणी पण त्यांच्यासाठी कृत कृतज्ञ आहेत. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. आज आम्ही दुपारच्या आनंद सो सोहळ्यामध्ये मज मजा आली. आनंद सोहळ्या सोहळ्यामध्ये सायन्स स्टोरी हा पुस्तक वाचायला आम्हाला त्या पुस्तकामध्ये खूप मजा आली. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार. आज दुपारपासून शाळा. आज हा आठवडा संपतो. या पूर्ण आठवड आठवड्यामध्ये आम्हाला खूप मजा आली. पुढच्या आठवड्यामध्ये पण अशीच मजा येईल. धन्यवाद.